नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या गोलाई चौकात आलेलो आहे. या ठिकाणी आपण काल दुपारपासून पाहतोय की पाच वाजल्यापासून या ठिकाणी रस्ता रोको सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपण पाहतोय या ठिकाणी हा रस्ता रोको सुरू आहे आणि हा रस्ता रोकोचं जे स्वरूप आहे ते आता काही अंशी आपण म्हणावं की लगे रहो मुन्ना भाई या चित्रपटासारखं झालेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी मराठा समाज बांधव आहेत, आपल्यासोबत अरुण गाडवे सर आहेत. सर, काय सांगाल?
जय देव आशिष. हे आंदोलन आता जोपर्यंत मराठ्यांच्या आरक्षणाचा नातेगोत्याचा जो विषय आहे सगळे सोयऱ्यांचा, त्या विषयाला जोपर्यंत सरकार न्याय देत नाही, विधेयक मंजूर करत नाही किंवा तो कायदा अंमलात आणत नाही, तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही. तुम्ही आम- तुमच्या पाठीमागच्या बाजूवर बघा, दोन मोठी चुलवानं मांडलेत, तिथं पातेली आहेत, पाणी आहे आणि आम्ही आता इथं आंघोळ्या इथंच करणार आहे. आमच्या आंघोळ्या इथंच होणार, आम्ही झोपणार इथंच, आम्ही जेवणार इथंच, आमची सगळी सोय आमची आम्ही इथं आम्ही करणार आहे. आम्ही इथनं उठणार नाही. आम्ही कोणाला वेठीस धरलेला नाही. आम्ही सरकारला फक्त म्हणतो की आमचा तो कायदा मंजूर करा. आम्हाला बाकी कुठलीच गोष्ट मान्य करायची नाही. आम्हाला काय मग ऐकायचं नाही कोणाचं. कोणी किती येऊन आम्हाला सांगा उठा बिटा, आम्ही अजिबात उठणार नाही. त्यांना त्यांच्या पद्धतीनं आम्हाला उठवण्यासाठी काय प्रयत्न करायचे ना ते त्यांनी प्रयत्न करावेत. आम्ही इथं बसल्यावर हलणार नाही.
आपण पाहिलं या ठिकाणी या समाज बांधवांनी रात्रभर या चौकात रात्र काढलेली आहे. सोबतच आपण पाहतोय त्या ठिकाणी दोन मोठे पातेले आणलेले आहेत आणि त्या पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि याच ठिकाणी ते आंघोळी करणार आहेत. इथं आता पाणी तापण्यासाठी ठेवलेलं आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे. मनोज जरांगे पाटील यांची जी तब्येत आहे ती चिंताजनक आहे आणि मी कालपासून आपणास ही दृश्य दाखवत आहे. आता सकल मराठा समाज बांधवांनी आता इथं ठिय्या मांडलेला आहे. इथंच आंघोळ, इथंच जेवण, इथंच झोपणं त्यांच्या वतीनं सुरू आहे. जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही, सगळे सोयऱ्याचा सगळे सोयऱ्याचा जोपर्यंत अध्यादेशाचं रूपांतर हे कायद्यात होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. मनोज जरांगेंच्या तब्येतीविषयी कालची जी अपडेट होती ती अतिशय चिंताजनक होती. त्यांना हायकोर्टानं उपचार घेण्यासाठी सांगितलेलं आहे.
आणि आपण पाहतोय त्यांच्या तब्येतीच्या चिंताजनक तब्येतीचा ऐकून या ठिकाणी या सकल मराठा समाज बांधवांनी भूम शहरात हे आंदोलन सुरू केलं, रस्ता रोको सुरू केला. आपण मा आपल्या मागं पाहतोय ऊसाचे ट्रॅक्टर आहेत. अशाच प्रकारे गाड्यांच्या रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. यातील एस टी बसेस असतील, काही छोटी वाहनं असतील, लांब पल्ल्याच्या गाड्या असतील, त्यांना मात्र मराठा समाजाच्या वतीनं वाट मोकळी करून देण्यात आली. अधिक बातम्या माहितीसाठी आमच्याशी तुम्ही सतत जोडलेले राहत. दिवसभराचे अपडेट या आंदोलनाविषयी मी देणार आहे. त्या ठिकाणी आपण पाहताय बैलजोडीसुद्धा या सकल मराठा समाज बांधवांनी आणलेली आहे आणि आमचं त्या गुराढोरांचं वैरणपारी सुद्धा याच ठिकाणी असे म्हणत त्यांनी त्यांची जनावरं देखील या ठिकाणी आणायला सुरुवात केलेली आहे. हे मराठा समाज बांधव रात्रभर या ठिकाणी झोपले. त्यांनी आपण पाहिलं की काल याच ठिकाणी चहा बनवला, तो सर्वांसोबत चहा घेतला. आता त्यांच्या आंघोळीची तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही पाहताय हे पाणी तापवायला सुरू आहे. पोलीस बांधवांना देखील सहकार्य सकल मराठा समाज बांधवाचा आहे. तुम्ही आमच्याशी सतत जोडलेले राहात, यामुळे तुम्हाला नवनवीन अपडेट या आंदोलनाविषयी मिळत राहतील. अधिक बातम्यासाठी आमचं फेसबुक पेज फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट्स सतत मिळत राहतील. धन्यवाद. आणि एक महत्त्वाचं की भूम शहरातील भूम बस आगारातून सर्व वाहतूक बंद आहे. बस स्थानकातून सुद्धा आपण पा पाहतोय की त्या ठिकाणी पूर्ण बस सेवा त्यांनी ठप्प ठेवलेली आहे, बंद ठेवलेली आहे. हे अपडेट्स आजचे सकाळचे आहेत. आपल्या आप्तेष्टांसोबत ते शेअर करा, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. आज भूम बस स्थानकातून बस सेवा बंद आहे. धन्यवाद.